हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण काखेत म्हणजे आपले जे अंडर आर्म्स असतात तिथे जो काळेपणा येतो तो पूर्णपणे निघून जाण्यासाठी खूप छान असा एक इफेक्टिव्ह घरगुती उपाय पाहणार आहोत. चला तर आपण या उपायाला सुरुवात करा. तर बघा, या उपायाने तुमच्या काखेतील जो काळेपणा आला आहे तो पूर्णपणे निघून जाणार आहे. तुम्हाला जर खूप डार्क प्रमाणात काळेपणा आला असेल तर हा उपाय तुम्हाला आठवड्यातून 1 ते 2 वेळा नक्की ट्राय करावा लागेल. पण तुम्हाला जर काळेपणा खूप कमी प्रमाणात असेल तर 1-2 वॉशमध्येच तुमचा काळेपणा कंप्लीट निघून जाईल. तर बघा, या उपायासाठी मी इथे एक छोटासा बाऊल घेतलेला आहे. तर आता मी या बाऊलमध्ये पहिली जी गोष्ट ॲड करणार आहे ते म्हणजे बेसनचं पीठ. तर तुम्हाला माहीतच असेल बेसनचं पीठ टॅनिंग दूर करण्यासाठी किती जास्त उपयोगी पडते. काळेपणा जो असतो तो कमी करण्यासाठी बेसनचं पीठ खूप जास्त इफेक्टिव्ह आणि गुणकारी आहे. तर इथं मी 1 चमचा जे आहे ते बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी यात दुसरी जी गोष्ट ॲड करणार आहे ती म्हणजे तुरटीची पावडर. तर तुरटी पावडर देखील काळेपणा दूर करण्यासाठी तसेच खोलवर जाऊन आपले स्किनची जी आहे ती स्वच्छता करण्यासाठी आपल्याला तुरटी जी आहे ती खूप जास्त मदत करणार आहे. तर इथं मी तुरटीची पूड जी आहे ती करून घेतलेली आहे. तर अर्धा चमचा मी इथं तुरटीची पूड घेतलेली आहे. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती आपल्याला ॲड करायची आहे ती म्हणजे सोडा. तर मी आपण आपल्या स्वयंपाकात जो सोडा यूज करतो तो घेतलेला आहे. तुमच्याकडे जर सोडा अवेलेबल नसेल तर तुम्ही इथं इनो देखील थोडासा यूज करू शकता. खूप जास्त इफेक्टिव्ह आणि खूप प्रभावशाली असा हा घरगुती उपाय आहे. तुमच्या देखील काखेत खूप जास्त प्रमाणात काळेपणा आला असेल तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा. एकाच यूजमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी फरक जाणवेल. त्यानंतर लास्टला जी गोष्ट आपल्याला यात ॲड करायची आहे ती म्हणजे लिंबू. इथं मी अर्धा लिंबूचा रस जो आहे तो यामध्ये ॲड केलेला आहे. खूप जास्त इफेक्टिव्ह, खूप प्रभावशाली असा हा घरगुती उपाय आहे. नक्की एकदा ट्राय करा. तर आता हे जे आपण सगळं मिक्स केलेलं आहे तर ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपल्या असे छोटे छोटे घरगुती घरातीलच साहित्य वापरून उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर बघा, आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर यात अजून थोडासा लिंबू देखील ॲड करू शकता, नाहीतर तुम्ही पाणी देखील ॲड करू शकता. तर मी इथं थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
खूप इफेक्टिव्ह, खूप फायदा देणारा असा हा उपाय आहे. तुम्ही देखील काखेतील काळेपणामुळे खूप त्रस्त झाला असेल तर हा उपाय नक्की ट्राय करून पहा. काखेत जर काळेपणा आला असेल तर आपण स्लीवलेस किंवा आपल्याला हवी तसे ड्रेस घालू शकत नाही, तर हा उपाय नक्की ट्राय करा. तुमचे जे काखेत जो काळेपणा आहे तो पूर्णपणे 100% या उपायाने निघून जाणार आहे. पण खूप जास्त डार्कपणा आला असेल तर हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करावा लागेल आणि कमी प्रमाणात जर डार्कनेस असेल तर हा या 1-2 वापरातच तुमचा जो काळेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. तर आता हे यूज कसं करायचं, तर हे मिक्स केल्यानंतर तुम्हाला हे व्यवस्थित तुमच्या काखेत म्हणजे तुमच्या अंडर आर्म्सवरती लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं आणि 1-2 मिनटं मसाज करून हे एक 5 ते 10 मिनिटं सुकण्यासाठी ठेवून द्या. खूप छान असा हा घरगुती उपाय आहे. तुम्हाला याचा रिझल्ट देखील लगेच एका यूजमध्येच तुम्हाला याचा बऱ्यापैकी रिझल्ट जो आहे तो जाणवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हे लावून घ्या. 10 मिनटं असंच हे सुकण्यासाठी ठेवून द्या. 2 मिनटं अशा पद्धतीनं मसाज करून हे 10 मिनटं असंच सुकण्यासाठी ठेवून द्या. तर नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा अशा पद्धतीनं मसाज करून घ्या. आता बघा 10 मिनटं झाल्यानंतर तुम्ही हे थंड पाण्याने देखील वॉश करू शकता किंवा अशा पद्धतीने एखाद्या ओल्या कापडानं देखील स्वच्छ पुसून घेऊ शकता. तुम्हाला लगेचच रिझल्ट जाणवेल. तर बघा अशा पद्धतीनं हे व्यवस्थित पुसून घ्या. तर नक्की करून पहा आणि याचा रिझल्ट देखील काय येतो ते देखील मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. तर नक्की करून पहा. Thank you.